सर्व अभियोग्यता धारकांना नमस्कार. मित्रांनो, Santosh Magar Official या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वात पहिलं, जे उमेदवार या ठिकाणी शिक्षण सेवक म्हणून लागलेत त्या सर्व उमेदवारांना मी संघटनेच्या वतीने शुभेच्छा देतो की सर्वांचं जवळपास 11,000 उमेदवार त्या ठिकाणी त्यांना नियुक्त्या मिळालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये आणि अनेक जिल्हा परिषदेचं त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन सुद्धा सुरू आहे. मला वाटतं एक 5-6 दिवसामध्ये व्हेरिफिकेशनची प्रक्रिया म्हणजे कंप्लीट होईल आणि त्यानंतर नियुक्ती आदेश 10-13 मार्चच्या आधी नियुक्ती आदेश देण्याचंही प्रशासनाची ती जे काही नियोजन आहे ते नियोजन त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं लगेच जॉईनिंग मिळण्याची शक्यता आहे. सर्व जे काही नवीन लागलेले उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना मिळण्याची शक्यता आहे. जे उमेदवार त्या ठिकाणी लागले आहेत त्या सर्वांचं संघटनेच्या वतीने मी स्वागत करतो. परंतु अनेक उमेदवार अजून हे पेंडिंग आहेत किंवा अनेक उमेदवारांना एक मार्क कोणी 2 मार्कामुळे त्या ठिकाणी त्यांचं यादीमध्ये नाव आलेलं नाहीये. असे अनेक उमेदवार आहेत जे आज मितीला निराश झालेले आहेत, परंतु त्यांनी निराश होण्याचं काही कारण नाहीये. कारण ज्या वेळेस परत यादी लागेल, कदाचित कन्वर्ट राऊंड असेल किंवा 10% जे कपात झालेली आहे त्यामध्ये तुमचंही नाव असू शकतं आणि ह्या यादीसाठी आपण निश्चितपणे प्रयत्न करू. निश्चितपणे माझ्याकडनं जेवढे प्रयत्न होतील तेवढे प्रयत्न त्या ठिकाणी मी करेल. मी वारंवार एक गोष्ट सांगत होतो की माझं सिलेक्शन होऊ शकतं किंवा होणार आहे हा विश्वास मला होता. मार्क चांगले होते आणि मी प्रकल्पग्रस्त होतो. तर सर्वांच्या आशीर्वादामुळे गेल्या 2011-12 पासून मी जे काही शिक्षण चळवळीमध्ये लढतोय आणि त्याचंच फळ म्हणून आज माझी सातारा जिल्हा परिषदेला शिक्षण सेवक, प्राथमिक शिक्षण सेवक म्हणून त्या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि या सर्वांचं श्रेय जे आहे ते आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या ठिकाणी पाठिंबा दिला, माझ्यासाठी ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी देवाकडे अनेक लोकांचे मेसेज यायचे की सर काही झालं तर तुमचं व्हायला पाहिजे, तुमचा खूप मोठा संघर्ष आहे. अनेकांच्या सदिच्छा माझ्या पाठीशी होत्या आणि मला असं वाटतं कुठंतरी हे आशीर्वाद मला कामाला आले. त्यामुळं माझे सिलेक्शन झालेलं आहे. परंतु माझं जरी सिलेक्शन झालेलं असलं तरी निश्चितपणे ज्या लोकांचं सिलेक्शन राहिलेलं आहे, ज्यांचं सिलेक्शन पुढील याद्यामध्ये होऊ शकतं, अशा सर्व लोकांसाठी मी 100% काम करेल. माझं सिलेक्शन जरी झालेलं असलं तरी माझे जे बांधव राहिलेले आहेत त्यांच्यासाठी मी निश्चितपणे या ठिकाणी पाठपुरावा प्रशासन स्तरावरती 100% करणार आहे. त्यामुळे कुठलीही काळजी करू नका. अनेकांना असं वाटतं मगर सर यादी लागल्यानंतर मगर सरांचे मेसेज वगैरे नव्हते किंवा व्हिडिओ सुद्धा माझा आलेला नाही. काही दिवस मी डॉक्युमेंट काढण्यासाठी किंवा बऱ्याच अडचणी होत्या त्यासाठी मी कामात होतो, मला वेळ मिळाला नाही. परंतु आज निश्चितपणे जे काही मुलांना येणाऱ्या अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी मी लवकरच प्रयत्न करेन आणि त्यासाठी माझे प्रयत्नही सुरू आहेत. बघूया आता सध्या काय झालंय की 55 आणि 60च्या संदर्भात मागासवर्गीय उमेदवारांमध्ये खूप मोठा संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्या ठिकाणी अनेक वेळेला जे आता मुलं आयुक्त कार्यालय असेल किंवा प्रशासनाकडे वेगवेगळ्या पद्धतीने पाठपुरावा करतात किंवा ग्रुपमध्ये मी मेसेज बघितले, अनेकांचे मेसेज आहेत, परंतु आता ती काय वस्तुस्थिती काय आहे काय नाही आहे, तर या संदर्भामध्ये आज जे आयुक्त कार्यालयाकडे एक बुलेटिन काढले आहे, तर मला असं वाटतं सर्वांनी वाचलं असणारच आहे, परंतु शॉर्टमध्ये त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण या ठिकाणी बघूया. आता आयुक्त कार्यालयाकडनं एक न्यूज बुलेटिनमध्ये त्यांनी त्याबाबत प्रसिद्धी पत्रक काढले की त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे म्हणणं आपण बघूया. आणि उमेदवारांचं, अनेक उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांचं काय म्हणणं आहे त्या अनेक माध्यमातून ते हे करता येते, तर त्यांचंही काय मत असेल काय नाही तेही जाणून आपण त्या ठिकाणी घेऊया. तर प्राधान्यक्रमाबाबत आयुक्त कार्यालयाचं म्हणणं आहे की टीईटी बाबत त्यांचं म्हणणं आहे की टीईटी अर्थ परीक्षा आहे ही सर्वस्वीत आहे, मूळ जाहिरातीत नमूद आहे. अर्था परीक्षा सवलत घेतली की खुल्या जागेसाठी पात्र होत नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं की जर तुम्ही टीईटी पात्र आहे कास्टमध्ये तर तुम्ही ओपन खुल्या जागेसाठी पात्र होत नाही. तर ही बाब त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा एक दाखला दिलाय. न्यायालयाने तर निर्णित केली आहे, परंतु महाराष्ट्र शासनाच्या सर्व निवड प्रक्रियेच्या अनुसरणाची कार्यपद्धती आहे. कोणत्या विभागाची यादी पाहिल्यास ही बाब स्पष्ट होईल. त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलेलं आहे आणि कुठल्याही यादी वेगवेगळ्या विभागाची बघितली तर हे स्पष्टपणे त्या ठिकाणी होतंय की जर एखादा मागासवर्गीय उमेदवार तो जर मागासवर्गीयमधून पास असेल तर खुल्या गटामध्ये त्याला ग्राह्य धरण्यात येणार नाही. परंतु मुलांचं असं म्हणणं आहे की टीईटी ही फक्त क्वालिफिकेशन आहे, टीईटी ही म्हणजे क्वालिफाय एक्झाम आहे, ते फक्त क्वालिफाईंगसाठी आहे, तर त्याला जो वेटेज दिलेला आहे ते वेटेज देणं चुकीचं आहे मार्कचं. आणि त्यामुळं या ठिकाणी आता प्रशासनाचा आणि विद्यार्थ्यांमध्ये तो नेमका वाद सुरू झालेला आहे. या बाबतीमध्ये आता काय करता येईल तर त्या अनुषंगाने प्रशासन आणि विद्यार्थ्यांमध्ये समन्वय साधून याच्यामधून काय मार्ग काढता येईल तर तेही आपण संघटनेच्या माध्यमातून बघूया. तर आरक्षित प्रवर्गाबाबत त्यांचं म्हणणं आहे की आरक्षित प्रवर्गातील सवलतीचा लाभ न घेतलेले खुल्यातून आणि लाभ घेतले आरक्षित कोट्यातून असे दोन्हीकडे आरक्षित प्रवर्गातील उमेदवाराकरता निवडले गेलेले आहेत. निवड यादी पाहता ऐकून भरतीत मूळ खुल्या प्रवर्गातील उमेदवारापेक्षा जास्त आरक्षित प्रवर्गातून खुल्या प्रवर्गात निवड झालेल्या उमेदवारांची संख्या दुपटीहून अधिक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आरक्षित प्रवर्ग अन्याय झाला ही बाब वस्तुस्थितीला अजिबात धरून नाही आहे. याबाबतचं क्लॅरिफिकेशन आयुक्त कार्यालयाने त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि खुल्या प्रवर्गाबाबत या प्रवर्गात ज्या व्यक्तीचा समावेश होणे कायदेशीर अनुज्ञेय आहे त्या सर्वांचा समावेश करण्यात आला आहे.
त्यानंतर कट ऑफ मार्क बाबत त्यांनी सांगितलंय की कट ऑफ मार्क मधील फरकाबाबत आरक्षित प्रवर्गातील सवलतीचा लाभ घेतलेल्या व्यक्तीच्या त्यांच्या प्रवर्गात सामावली गेली आहे. सवलतीचा लाभ घेतलेले उमेदवार मुळात खुल्या पदावर जाण्यासाठीच पात्र नसतात. त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ न घेतलेले अथवा मूळ खुल्या प्रवर्गातील उमेदवार गेलेले असल्याने एखाद्या प्रकरणात कमी अथवा अधिक असलेल्या झालेल्या कट ऑफची तुलना करता येणार नाही. अशी बाब अनेक स्पर्धा परीक्षामध्ये होत असते. म्हणजे जे काही बघितलं असेल की एखाद्या ठिकाणी खुल्या प्रवर्गाचं मेरिट खूप कमी लागले आणि आरक्षित प्रवर्गात जास्त लागले, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ही बाब म्हणजे कायदेशीर आहे आणि याच्यामध्ये अनेक स्पर्धा परीक्षेचे जे मेरिट लागतं त्यामध्ये अशा पद्धतीने कट ऑफ तो त्या ठिकाणी होतो. त्यामुळं आम्ही जे काही केलं ते कायदेशीर पद्धतीने केलं आहे असं या आयुक्त कार्यालयातून आलेल्या पत्रकामध्ये त्यांचं म्हणणं आहे. आणि 10% संदर्भामध्ये बिंदू नामवलीच्या 10% आरक्षण कपात झालेलं होतं, जागा कपात झाली, त्याबाबत त्यांचं म्हणणं आहे की 19 पासून बिंदू नामावली अद्ययावत नव्हता. त्यावेळी सर्व पुरेसा कालावधी देऊन व त्यावेळी प्राप्त झालेल्या सर्व आक्षेपाचे खंडन करून मागासवर्गीय कक्ष आयोगाकडून विधिवत प्रमाणित करून घेतलेले आहेत. त्यावर पुराव्यानिशी कोणताही आक्षेप प्राप्त झालेला नाही. पुराव्यानिशी केवळ मोघम आरोप केले जात आहेत, तरी देखील कोणत्याही शंकेला वाव राहू नये म्हणून 10% जागा राखून ठेवण्यात आल्या आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने बिंदू नामावलीवरती आक्षेप घेतला होता मागे ते 10% कपात त्या ठिकाणी झालेली होती, तर त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की मोघम पद्धतीने आम्हाला दिलेलं आहे, याच्यावर कुठलेही पुरावे दिले नाहीत असं आयुक्त कार्यालयाचं म्हणणं आहे. त्यानंतर तक्रार निवारण संदर्भात त्यांचं म्हणणं की सर्व बाबी कायदेशीररित्या बिनचूक केल्यानंतर जर काही मुद्दे शिल्लक राहत असतील तर त्याचे निराकरण करण्याकरता संचालक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आली. या समितीकडे दाद मागणी शक्य आहे. पेपर फुटी, घोटाळे इत्यादीमध्ये जर्जर झालेल्या विभागात अत्यंत पारदर्शक पद्धतीने भरती प्रक्रिया पूर्ण केल्याची भावना निवड न झालेल्या अनेक उमेदवारांनी सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात व्यक्त केली आहे. लवकरच रूपांतर राऊंड, कन्व्हर्जन राऊंड बाबतीत प्रक्रिया सुद्धा काटेकोरपणे पूर्ण करण्याबाबत प्रयत्न करण्यात येत आहे. हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि शेवटी त्यांनी असं म्हटलं की वरील प्रमाणे सर्व मुद्द्याचे निरसन होत असताना काही समाज घटकामध्ये चुकीची माहिती प्रसारित करून मुद्दे प्रक्रियेमध्ये व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की कन्व्हर्जन राऊंड जे आहे ते लवकरच त्या ठिकाणी लावणार आहेत. कारण मलाही आयुक्त साहेबांचा मेसेज आला होता.
की कन्व्हर्जन राऊंडसाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. आता नेमका प्रश्न असा झाला की कन्व्हर्जन राऊंड आधी लावणार की त्यानंतर विथ इंटरव्ह्यूची यादी लागणार, असे अनेक संभ्रम आहेत. त्या संभ्रमाबद्दलही लवकरच खुलासा आपण व्हिडिओच्या माध्यमातून करूया. अनेक डॉक्युमेंटसाठी सुद्धा अनेक उमेदवारांना वेगवेगळ्या अडचणी येतात, तर त्या बाबतचा एक वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती माहिती त्या ठिकाणी घेऊया. यापुढील सर्व अपडेट जे आहेत ते वेळेवरती आपल्या चॅनलला पाहायला मिळतील. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. आणि जे उमेदवार लागलेले आहेत त्या उमेदवारांना सर्वांना शुभेच्छा. कोणाला कुठल्याही अडचणी येत असतील, तक्रारी असतील तर निश्चितपणे या कमेंट बॉक्समध्ये मांडा, ते सोडवण्याचं माझ्या पद्धतीने निश्चितपणे प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात येतील. धन्यवाद.